नको. बाई बॅग घातले.
तरी पण आज शर्ट ब्लॅक.
या सत्कार करा, टाळ्या वाजवा याच्यासाठी. नऊशला ऑर्डर केला, पाठवले ना, बसले बघा.
Light light.
पहिल्यांदा बघलं असेल ना काय मला गाडी चालवते, मला गाडी पण येते चालवता, फक्त जावाला बनवतच नाही येत. साडेतीन वाजले guys. Hello guys, welcome to We Bhagat channel. आणि आज आहे दहा दिवसाचे गणपतीचं विसर्जन. अं, विसर्जन असाच आहे, साधाच आहे, ताल वाजवत जायचं आहे. म्हणजे आमचं पाच दिवसाचा विसर्जनचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर बँड वगैरे होतं, फटांगा वगैरे होतं, जाम मजा केली. ते आम्ही जर बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा, अपलोड कधीच केलं आहे. आणि आता दहा दिवसाचं विसर्जन आहे काका पप्पाच्या काकासांचा. बँड वगैरे नाही, असंच सिम्पलच नेणार आहे, जास्त काही मजा बिजा काहीच नाही.
सिंपल आहे. आणि आणि पाऊस पण आहे भरपूर.
नुसती पोरी पण मॅचिंग. हा पाऊस पण जाम पडतोय. मॅचिंग वगैरे सगळ्यांनी केले, पोरी पण केले, बायकाई पण केले.
मॅचिंग केले बँड नाही.
हा बँड नाही, साधा सिम्पल. म्हणजे आपल्या कुटुंबात आहे ते आमचाच वाजत गाजत नेतात गणपती बँड सोबत आणि फटांगऱ्यांसोबत. बाकी सगळे असे सिम्पलच नेतात, चालत चालत. बँड असलं तर असलं, कधी कधी असतं, हा कधी असतं कधी नसतं.
नसतात.
नाही तर मग सांगितलं तरी असंच सांगतात, नाही तर मग साऊंड लावून घेऊन जातात. <laughs> फक्त आमच्याच पाच दिवसाचा गणपतीचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर बघितलं.
साऊंड पण नसेल आता.
बँड वगैरे किती जल्लोष वगैरे होता, किती मजा केली आम्ही. तर आता दहा दिवसाचं आहे विसर्जन, रेडी वगैरे झालं, आता चालू आरतीला, मग काढते ना गणपती. आता ब्लॉग तर हा छोटाच होईल, मला नाही वाटत की काय मोठा होईल, कारण की काय एन्जॉयच नाही करणार तर व्हिडिओ तरी कसली काढू. म्हणून बघा आता कंटिन्यू करा, काय काय होईल ते मी दाखवेलच नक्की. तर काही आरती चालू आहे मी आणि फोटो काढायला सांगलं म्हणून फोटो जीव चालले.
काढ काढ.
चिंटू, आय चिंटी, दाखव तोंड दाखव. सिद्धी रडायला लागली गणपती चाललं म्हणून. बघू ग, आता सहा महिन्या परत येतील माईचा गणपती. बघ रडा सगळी रडा. बघू ग तोंड. सिद्धी अजून देव गेले नाही. लोक हसतील तुला ब्लॉग बघून. देव चाललं म्हणून रडायला लागली. दरवर्षी दहा दिवसाचं जाते आणि तेव्हा ही रडतं आणि पाच दिवसाचं जातं तेव्हा नऊश रडतं. ना दोघांचं रडणं फिक्स आहे दरवर्षी. रडा पण रड.
बघ कशी लपते. ये ये.
आता सगळी लाईन जाते. सगळ्या कुटुंबांचं निघलं एक साथ गाईज. ए, आम्हाला आता आठवलं की आम्ही पोरींचा फोटोच नाही काढला त्यांनी. कसं आहे ना, आमच्या सिद्धीचा रडून दिवस चाललेला ना, म्हणून आम्ही फोटो नाही काढला. रडत दाखवू का मग?
जोरान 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 अजून. मोठे आमिषे.
तल्यावर पोचल्या ना आम्ही आणि पोचल्या पोचल्या इथं पावसाने कर केले, सगळे छत्र्या घेऊन निघले लोक, छत्र्या घेऊन विसर्जनला चाललो आता.
रडू नको बाला.
तर गाईज, माझी फ्रेंड भेटलेली आहे गावांची, मी दिना वेजा. ती पण ब्लॉग बघतो बघतो ना. ती बोलतो मला बोलता नाही येत, येऊ नको. पाऊस एवढा पडतोय की भिजले आणि काय बोलू. अं, किती वर्ष झालं? लय वर्ष झालं, बरेच वर्ष झालं आमच्या भेटले. जाऊ दे आता. चला या मागून मागून. सात अं, नववीला होती ती आणि मी आठवीला होतो तेव्हापासून क्लासमध्ये होतो. आणि आमचा पप्पा पण बेस्ट फ्रेंड आहे आणि मम्मीचा पण फ्रेंड आहे.
विसर्जनाचा दुःख झालाय.
गाईज, मरणीस थांब ना. गाईज, मरणीस पाऊस पडते, आमचा आवाज नसेल येत तुम्हाला. आता मी झालो घरी आणि फॅमिली फोटो काढायला टाइम नाही भेटला, कारण की पावसात काही फोटो काढू काही समजत नव्हता म्हणून काढलाच नाही. अरे गपरा ना मेल्या. दादा घरी जाता आरती करता.
आणि जेवून घेत आणि फोन मध्ये फक्त दोन टक्के चार्जिंग आहे म्हणून पहिले चार्जिंगला फोन लावतो. आणि माझा आवाज असेल का नाही माहित नाही, पूर्ण पावसात भिजले आहो. सगळी जेवायला बसल्या, जगायची नाही कारण तू जेवला जागेसाठी जमलंस का?
नाही ना. हो.
सोबत जेवू आपण ना चिंटी.
हा.
तर काही जेवायला घेतलाय वरण भात, मिरची, कोबीची भाजी, वाटाण्याची भाजी, खीर, लोणचा ठेवायला जागा नव्हती म्हणून मी इथंच ठेवला, आणि पापड. आता जेवून घेतो आम्ही. एक मिनिट काय, जेवून घेतो आणि आज रात जागवायचा विचार आहे परत. म्हणजे दरवर्षी तर जागवतात, दहा दिवसाचं देव गेलो तरी पण आम्ही आजचे दिवस रातभर जागतात पोलिसांचे जाऊन. आता बघू जागलो तो आणि रात्री काय ऑर्डर केला तर
हा या पापड खावाला काय.
जाऊ. तर गाईज रात्रीचं वाजलं सव्वा अकरा, विसर्जन करून आलो, जेवलो वगैरे आणि आत्याला घ्यायला दादा आलता, अक्षय दादा आत्याला आणि मामाला घ्यायला. तर आम्ही चाललो आता रोंजनला.
रोंजनला म्हणजे
म्हणजे आम्हाला आम्ही अशाच आज रात्री काही ना काही मागवणार होतो ना, खाणार होतो.
हा
तर दादा बोलला की चला यांना सोडू आणि मग नंतर तुम्हाला मी दोन वाजता घरी सोडतो परत.
नाही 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 गाईज, यांचं कसं आहे माहिती आहे का, आता या आत्याला सोराला आले ना माझ्यासोबत, परत यांना मला सोराला यायला लागणार आहे. आता या सोरासोरी चालूच राहील.
म्हणजे आता आत्याला सोराला रोंजनला चालले, मग परत रोंजन वशी कलम बोलली आम्हाला सोराला येईल, मग अप अँड डाऊन चालूच राहणार
परत रंजन दिवशी मी याला कलम सोरला येईल.
आणि परत तुम्ही याला सोराला या असा करा तुम्ही.
आहे. हा. तर आता आम्हाला रोंजनचे इथं जो जिओ पेट्रोल पंप आहे ना तिथं वाईल्ड बिन कॅफे आहे तिथं. तर तिथून तू एस्थेटिक बनलेस
यो आहे आमचा नाईट स्पॉट. कशी वाटते माझी ड्रेस?
बाई, बॅग घातले.
अरे तरी पण आज शर्ट ब्लॅक घातले मी, आता मगाशी घालणार मी म्हणून, आता मी दुसरं शर्ट.
तर इथं कॅफेला आले कारण की ताईने फोन केला की तिथं चॉकलेट्स पाहिजेत. मग मी आले.
आजो आजो गाईज,
मी तर इथं पहिल्यांदाच आले, मी नाही आली कधी येत असताना.
हे आमचा डेलीचा स्पॉट. रात्री भूक
अरे झालं तर
हा
लागली, काय लागला किंवा काय पाहिजे असेल आम्ही इथे नेहमी.
ऍस्थेटिक.
कधी पण चालू असतो चोवीस तास.
मी पहिल्यांदाच आले.
या तुम्हाला काय पाहिजे हे बघ इथे यायला पाहिजे.
कॉफी राईस खायला वगैरे घेतले जाम. आता चाललो रोंजनला. रोंजनच्या इथे पाच मिनिटाच्या डिस्टन्सवरच आहे ह्यो. म्हणून इथून घेतलं. अभि पेट हे दोघं पाठीमागे चकुले आणि नौश हे धरा. तर काय लॉक काढायला लागल्यापासून मी पहिल्यांदा आले मामाच्या इथं. तर बये आहे आमच्या इथंच आहे बये, म्हणजे मम्मीची मम्मी. बये घरीच आहे, उद्या येणार आहे. आणि आज आम्ही आलो आत्याला आणि मामाला घरी सोडायला. आणि ताई पण इथंच आहे.
आम्ही ओजूला बघायला.
ओजस्वीची तब्येत बरी नव्हती ना म्हणून ताई इथं झाली. आता ओजस्वीला पण दाखवत होतो मी.
ताई आले, ओजू आले, सगळे आले.
हा आणि पाऊस पण आलाय.
पाऊस पण आला आता टायमा बरोबर.
इतना गुस्सा मत करो, ये फिर खा लो.
Oh my God, oh my God.
Oh my God, oh my God, my God, उठो उठो उठो.
Good morning.
ओजस्वी, कशी आहेस तू?
शॉक सदम्यामध्ये गेली होती, सदम्यामध्ये गेली डायरेक्ट
ही कशी आली? ही तर काय करतात बरं? ही तर काय आलं?
एक काय चंबू बनवलेला,
डायरेक्ट सदम्यामध्ये गेली ती.
हा, कशी बघत बसले र,
तेल लावले तिथे. चंबू बनवलेले.
चंपू बनवलेला.
कशी बघते र. डिंगरिंग डिंगरिंग डिंगरिंग, आम्ही नाचतो बघ. डिंगरिंग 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 डिंगरिंग. कसला डान्स आहे ह्यो? डिंगरिंग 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 डिंग.
गाईज, तुम्हाला एक मी जादू दाखवतो, सर्कस. तुम्ही ॲनाबेला बघितलं असेल तर ॲनाबेलाची डॉल आहे आमच्याजवळ. इथं बघा तुम्ही आता, फक्त ही चालेल कशी बघतो इकडे बघा गाईज.
टिव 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 टिव
गाईज, ॲनाबेलाचा डॉल.
टिव टिव टिव. बदका बदका नाच रे, बदक चालतोय तो.
अरे बघ कशी एक डोक्याला हात धरून एक थोडा.
ॲनाबेलाचा डॉल, ॲनाबेलाचा डॉल ना भाई.
बदका बदका ना चाल रे. मीठ न टाकलं राणीने वाटीन मीठ आणलं ना, उष्णे अख्खी वाटी ओतली ना, खार लागल्यावर तूच गिल त्या.
हाय खांब खांब
खात खात
दे मग, नको खाऊ.
खारांचा बोल.
छान आलं.
नाही रे.
तर गाईज, रात्रीचं वाजल्या, भूमी फोन दाखव.
तिकडनं उलट चलो.
दोन वर्ष बाहेर गावला आडा कसला भारी
रात्रीचं वाजल्यान एक चाळीस झालं आणि एक चाळीसला आम्ही चाललो घरी. हे फोन धर. अशा प्रकारे आमच्या करण भाईनी जागा केलेली आहे.
भाई, ट्रॅफिक सॉल्व केली आहे.
या सत्कार करा, टाळ्या वाजवा याच्यासाठी.
त्याला सांग, त्याला सांग थांबायला, याला याला
धन्यवाद. नऊशला ऑर्डर केला पाठवले ना, बसले बघ.
थांब. Light light.
बसून कोण नक्की ऑर्डर द्यायला गेलं का ऑर्डर काढायला गेलं?
काय रे बाबा, माणूस आहे ह्यो.
ही कसली पद्धत झाली बसाची?
ऑर्डर घेत होता का ऑर्डर देत होता लोकांना? काय?
तर काही रात्रीचं वाजल्यान किती?
अडीच.
अडीच वाजल्यान. चॉकलेट टाइम दाखव का बाहेर. Two thirty six. तेरा टाइमच नहीं दिख रहा फोन में.
माहित नाही किती झालं?
हाँ, टू थर्टी सिक्स झाले आणि सलाड मागवलाय खायला. मला खाऊन घेतो आणि जातो घरी. तर काय जातं सेवन इलेव्हनला चौचाराला. तीन वाजलं ना, आम्हाला काय काम धंदा नाही. चौचाराला बसल्या ना, आता बघता काय घेता इथून आणि हे मागवतात.
गायटोरेट.
हा,
गाईजला काय सांगतो सतत?
गाईजला काय सांगत नाही मी बाबा, सध्या गाईजला सांगायची कंडिशन.
हे काय नको सांगू. काय
आम्ही आलो मॅगडीला.
लोक काय समजते ना आपल्याला?
लोक समजते की यांना येईल.
कोण नसतं
मशरूम पाहिजे फक्त.
बसूनच आहे.
पहिल्यांदा बघलं असेल ना काय मला गाडी चालवते, मला गाडी पण येते चालवता, फक्त जावाला बनवतच नाही येत.
फक्त गाडी कोण हातात देत नाही काय तिच्या.
फक्त गाडी कोण देत नाही ते विषय, तो विषय वेगळा आहे, पण येतं मला गाडी चालवता.
फक्त गाडी चालवता येते, प्रॉपर चालवता येते.
हा.
साडेतीन वाजले गाईज. तर गाईज, रात्रीचं चार वाजले आणि चार वाजता आम्ही फिरत बसलो. काय झोपायला काय नाही. रोंजनला गेलो तर रोंजनशी दीड वाजता निघलो.
घरी गेल्यावर शिवा.
सगळं फिर अं, घरी गेल्या शिवा, कारण की गणपतीचं विसर्जन झाला, गप झोपायचा तर फिरत बसले मस्त इथं बाहेर येऊन. घरी तर मी सांगला पण नाही की मी रोंजनला चालले आणि चालले तर चालले, लवकर येणार होतो सांगलं. चार वाजले नाही तर आता फोन करायला लागेल घरी गेल्यावर तर मम्मी शिवा. याची व्हिडिओ नीट नाही आली तरी नुसतं डोकं खात बसलं ना माझं.
ए, ए, ए,
Shut up, okay.
अरे ही ही जलता आपल्या बाबतीकडून
अरे मधून वराटते मग.
अजिबात नाही
चांगले लोक
सागर काय?
हो.
यायला,
हा
अजिबात नाही, असं काय नाही. यांच्या व्हिडिओ नीट नाही ना आल्या गाडी चालवताना म्हणून गप.
कारण की हिने चांगल्या नाही काढल्या, आमच्याकडून चांगल्या करून घेतल्या.
हा
आता स्वतः जलत म्हणून चांगल्या नाही काढत.
असं काय नाही आता.
हा.
तर गाडी
काय
दादा सोबतच आहेत.
तर साडेचार वाजले रात्रीचं आणि आता आम्ही नक्की साडेचारच वाजले ना का पावणे पाच?
मी तर चाललंय ना. मी आता काय मग चपलांच्या झोपते, मग काय आता करू?
साडेचार.
साडेचार.
साडेचार कम्प्लीट.
साडेचार वाजले आणि आता आम्ही आलो घरी.
Early morning.
<laughs> Early morning.
थांब जरा.
मी नाही मला झोपाले.
आता लोकांची नाईट वॉक चालू होईल आणि लोक
अरे आज
यो वैतागून
कामाला झालं, उठण्याला घाई झाले.
सोबत चल ना. घरी जाऊन पप्पाला किती वेळा कडे लावायला लावशील, वाजवायला लावशील.
तर चला गाईज, एक मिनिट, हा
तुझा टाइमपास काय?
टाइमपास माझा कुठे काय
ब्लॉग मी आता इथेच एंड करते.
काय चल लवकर.
गणपतीचा विसर्जनचा आणि हा ब्लॉग
एअरड्रॉप घेते.
एक तर टाइमपास केले.
म्हणजे कंट एक बघलाच असेल तुम्ही. ब्लॉग आवडला असेल तर नक्की
गाड चालवायच्या मोठ्या.
तुला मी बोललो का आमच्यासोबत?
लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Bye bye.